जालना लोकसभा निवडणूक 2024 सिल्लोड सोयगाव 356 मतदान केंद्रावर आज सकाळपासून मतदान प्रक्रियेला शांततेत सुरुवात झाली असून सिल्लोड शहरात 58 मतदान केंद्रे तर सिल्लोड ग्रामीण भागात 298 मतदान केंद्रांचा समावेश आहे. मतदानाचे प्रक्रिया सुरळीत व्हावी यासाठी विशेष खबरदारी घेण्यात आली आहे. 3,39,847 मतदार हक्क बजावणार आहेत. यात पुरुष मतदारांची संख्या 1,79,017, महिला मतदारांची संख्या 1,60,826 तर तृतीयपंथी मतदारांची संख्या 4 एवढी आहे. कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. एक उपविभागीय पोलीस अधिकारी, 2 पोलीस निरीक्षक, 31 सहाय्यक पोलीस निरीक्षक, 288 पोलीस, 288 गृहरक्षक दलाचे जवान यासह राज्य राखीव दल तसेच केंद्रीय दलाच्या तुकड्यांचा समावेश आहे. गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.